नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये 2 दिवसामध्ये वाटप होणार आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या 29 जिल्ह्यातलं संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये, कोण्या पिकासाठी हेक्टरी आणि कशा पद्धतीने पीक विमा कोण्या बाबीसाठी मंजूर झालेला आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करावे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पहिला जिल्हा पाहूया, छत्रपती संभाजीनगर. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 83 कोटी 38 लाख रुपये, पीक कापणी म्हणजे 75% पीक विम्यासाठी 4 कोटी 83 लाख रुपये आणि एकूण 88 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख, काढणी पश्चात नुकसानीसाठी 66 कोटी 44 लाख आणि एकूण 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 231 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर परभणीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 89 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 296 कोटी 88 लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी 27 कोटी 77 लाख रुपये आणि एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 245 कोटी 59 लाख रुपये आणि एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 55 कोटी 94 लाख आणि कापणी पश्चात नुकसानीसाठी 11 लाख आणि एकूण 56 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा नागपूरमध्ये मंजूर झालेला आहे. हिंगोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 26 कोटी 68 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 154 कोटी 36 लाख रुपये आणि एकूण 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्याचा आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध नाही. पुढचा विभाग आहे विदर्भ. विदर्भातला पहिला जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 144 कोटी 21 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी 2 लाख रुपये आणि एकूण 144 कोटी 23 लाख रुपयाचा पीक विमा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 10 कोटी 51 लाख आणि पीक कापणी प्रयोगासाठी पीक कापणीच्या अहवालानुसार नुकसानीसाठी 19 लाख रुपये आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 50 कोटी 9 लाख रुपये आणि एकूण अमरावतीमध्ये 60 कोटी 80 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 66 कोटी 64 लाख रुपये, वाशिममध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 10 कोटी 74 लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 6 कोटी 86 लाख रुपयाचा पीक विमा, काढणी पश्चात नुकसानीसाठी 22 कोटी 95 लाख रुपये आणि एकूण यवतमाळ जिल्ह्यामध्ये 29 कोटी 81 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 71 लाख रुपयाचा पीक विमा, <coughs> स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 115 कोटी 18 लाख रुपये आणि एकूण 115 कोटी 90 लाख रुपयाचा पीक विमा वर्धा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी फक्त 4 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. <coughs> याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 98 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी 2 कोटी 40 लाख रुपये आणि एकूण 5 कोटी 38 लाख रुपयाचा पीक विमा गडचिरोली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर चंद्रपूर आणि गोंदिया या दोन जिल्ह्याची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध नाही. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला पहिला जिल्हा तो म्हणजे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 2 कोटी 89 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोगाच्या नुकसानीसाठी 95 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2 कोटी 78 लाख रुपये, पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानुसार 6 लाख रुपये आणि एकूण 2 कोटी 85 लाख रुपयाचा पीक विमा सांगली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 7 कोटी 59 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी 1 कोटी 12 लाख रुपये आणि एकूण 8 कोटी 71 लाख रुपयाचा पीक विमा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी 4 कोटी 10 लाख रुपये, नाशिक जिल्ह्यामध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी 3 लाख रुपये, धुळे जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 29 कोटी 1 लाख रुपये, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 5 कोटी 5 लाख रुपये, कापणी पश्चात नुकसानीसाठी 3 कोटी 13 लाख रुपये आणि एकूण 8 कोटी 19 लाख रुपयाचा पीक विमा नंदुरबार जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये 9 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 7 कोटी 1 लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी काढणी पश्चात नुकसानीसाठी 68 लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी 1 कोटी 57 लाख रुपये अशा या 29 जिल्ह्यातल्या 64 लाख शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या बाबीसाठी वेगवेगळ्या बाबी अंतर्गत हा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 25% आणि 75% असा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम मंजूर झालेला आहे. एकंदरीत 3 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप सुरू आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 18,84,000 शेतकरी या 3 जिल्ह्यातले आहेत. ज्याच्यामध्ये या 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली या 3 जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या बाबीसाठी पिक विमा मंजूर झालेला आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 1455 कोटीचा पिक विमा, त्यापैकी 100 कोटीच्या जवळपास वाटप झालेला आहे आणि उर्वरित 1355 कोटी वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजेच 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी 705 कोटी मंजूर आहेत आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी 1,48,000 शेतकऱ्यांना 141 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण 2308 कोटी रुपयाचा पीक विमा राज्यातल्या 29 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आपण याच्या अगोदर 22 ते 23 जिल्ह्याची माहिती घेतली होती, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला होता 2197 कोटी, परंतु एकंदरीत सगळ्यात 29 जिल्ह्याचा विचार केला तर 2308 कोटी रुपयाचा पीक विमा त्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आता हा कोणकोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजेच AIC, याचबरोबर तिसरी विमा कंपनी HDFC Ergo, चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, याचबरोबर पाचवी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited, सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited, सातवी विमा company Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा company United India General Insurance Company Limited, नववी विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, या पाठोपाठ याबरोबरच आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 27 मार्च 2025 रोजी जे काही शासन निर्णय निर्गमित केला होता, या शासन निर्णयानुसार 2023चा जे काही राज्य हिस्सा अनुदान बाकी होते 181 कोटी, ते सुद्धा विमा कंपनीला दिलेलं आहे. रब्बी 2023 चे 24 कोटी 63 लाख रुपये दिलेले आहेत आणि खरीप 2022 आणि रब्बी 2022 याचे सुद्धा 2.87 कोटी रुपये दिलेले आहेत. त्यामुळे मागच्या जे काही 2 ते 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना बाकी होता ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात 29 जिल्ह्याचं संपूर्ण अपडेट आणि आकडेवारी आणि यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. किमान आपण जर पाहायला गेलं तर कमीत कमी 5,000 रुपये पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि जास्तीत जास्त 30,000 ते 35,000 हेक्टर पर्यंत किंवा काही शेतकऱ्यांना लातूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर अपडेट जरी नसलं तर काही लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 40 ते 45 हजार रुपयाचा पीक विमा सुद्धा जमा होताना आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा आणि हो, आणि चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या DS news Marathi या हक्काच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.